विद्यार्थी मित्रांनो, नमस्कार. मी Darade sir, Waghre high school Saswad येथून बोलत आहे. आज आपण नागरिकशास्त्राचा तिसरा पाठ केंद्रीय कार्यकारी मंडळ पाहणार आहोत. या पाठामध्ये संघ शासनाची म्हणजे भारतीय केंद्रीय कार्यकारी मंडळाची माहिती पाहणार आहोत. यामध्ये प्रामुख्याने राष्ट्रपती, उपराष्ट्रपती, प्रधानमंत्री आणि मंत्रिमंडळ यांचा समावेश होत असतो. गेल्या पाठाला आपण केंद्रीय पातळीवरील कायदेमंडळ म्हणजे संसदेची रचना आणि कार्यपद्धती पाहिली. आता याच पाठामध्ये प्रत्यक्ष संसदेचे कामकाज कसं चालतं, संपूर्ण देशाचं कामकाज कसं चालतं याची आपल्याला उत्सुकता असते. परंतु एवढ्या मोठ्या अवाढव्य देशाचा कारभार, जगातील सर्वात लोकशाही मोठी असलेला हा आपला देश, निरनिराळ्या जातीचे धर्माचे लोक एकत्र राहतात, महाराष्ट्रासारखे घटक राज्य अनेक आहेत, या सर्वांचा राज्यकारभार कसा चालतो सुरळीतपणे, हा एक जगापुढे मोठा आदर्श असतो. हे आपण ह्या पाठामध्ये काय करणार आहोत, पाहणार आहोत. तर प्रामुख्याने पाठातील महत्त्वाचे मुद्दे राष्ट्रपती, उपराष्ट्रपती, प्रधानमंत्री आणि मंत्रिमंडळ यांचा समन्वय कसा असतो, यांचं कामकाज नेमकं काय असतं, त्यांची निवड कशी होती, त्यासाठी त्यांची पात्रता कोणती असावी लागती, याच्याबद्दल आपल्याला उत्सुकता असते. हे आपण काय करूया, पाहूया. प्रथम आपण राष्ट्रपती, आपले राष्ट्रपती कोण आहेत मित्रांनो, माहिती आहे का त्यांचं नाव? कोण सांगू शकेल? तर आपले राष्ट्रपती आहेत सन्माननीय श्रीयुत रामनाथजी कोविंद. यांचा जन्म 1 ऑक्टोबर 1945 रोजी कानपूर या ठिकाणी झालेला आहे. कानपूर हे उत्तर प्रदेशामध्ये आहे. यापूर्वी ते बिहारचे राज्यपाल होते. बिहारचे राज्यपाल होते. समोर तुम्हाला माननीय राष्ट्रपतींचा फोटो दिसतो पहा, आहे की नाही? हां, श्री रामनाथ कोविंद यांचा फोटो दिसतो पहा. हा, उजव्या साईडला कोपऱ्यामध्ये वरती फोटो आहे त्यांचा. तेच आपले सन्माननीय राष्ट्रपती आहे. ते बिहारचे राज्यपाल काही दिवस होते आणि आपल्या भारताचे सध्या 14वे राष्ट्रपती ते, भारताचे 14वे राष्ट्रपती ते 25 जुलै 2017पासून ते राष्ट्रपतीपदाचं काम पाहत आहे.
कोविंद साहेबांचं वैशिष्ट्य दिल्ली हायकोर्ट आणि सुप्रीम कोर्ट या ठिकाणी 16 वर्ष त्यांनी यशस्वी वकिली केलेली आहे. असा प्रदीर्घ असा त्यांना अनुभव कायद्याचा आहे. एवढंच नाही तर सर्वसामान्य गरीब जनतेविषयी त्यांना खूप आपुलकी आहे आणि याचीच प्रचिती म्हणून हायकोर्टाच्या आणि सुप्रीम कोर्टाच्या केसेस त्यांनी गरीब आणि दलितासाठी विनामूल्य चालवलेल्या आहेत, लढवलेल्या आहेत. हे एक त्यांचं वैशिष्ट्य आहे. मुलांनो, राष्ट्रपतीची निवड कशी होते? तर घटनेच्या कलम 324, घटनेच्या कलम 324मध्ये याविषयी माहिती दिलेली आहे आणि 1952 सालचा हा कायदा आहे की राष्ट्रपतीची निवड कशी व्हावी. तर घटनेच्या 324 कलम आणि 1952चा कायदा जो अस्तित्वात आला त्यानुसार राष्ट्रपतीची निवड होत असते. आता समोर एक चित्र दिसतंय पहा, डाव्या कोपऱ्यामध्ये वरती, ते आपले माननीय उपराष्ट्रपती कोण आहे माहिती आहे? ओळखलं? ते आहेत आपले श्रीयुत व्यंकय्या नायडू. 11 ऑगस्ट 2017पासून, 11 ऑगस्ट 2017पासून ते उपराष्ट्रपती म्हणून काम पाहतात. यांचा जन्म 1 जुलै 1940 रोजी आंध्र प्रदेशामध्ये झाला. आंध्र प्रदेशामध्ये झाला. 1978 ते 83पर्यंत ते आमदार होते आणि 83 ते 85पर्यंत ते आमदार होते. असे अनुभवी आहे. आता पंतप्रधानाला तर तुम्ही पाहतच असाल, बा खाली दिसतात आपले डाव्या कोपऱ्यामध्ये माननीय पंतप्रधान कोण आहे, ओळखलं? शाब्बास, नरेंद्र मोदीजी. यांना आपण नेहमी पाहतो टीव्हीला आणि ओळखतो. संपूर्ण जगामध्ये फिरत असतात, टीव्हीला आपण यांना पाहतो की नाही, ओळखलं की नाही? शाब्बास, ओळखलं बरोबर. तर हे आपले माननीय पंतप्रधान आहेत नरेंद्र मोदी. हे उत्तर प्रदेशामधून वाराणसी शहरामधून खासदार म्हणून निवडून आलेले आहेत आणि 16 मे 1914 रोजी त्यांनी भारताचे पंतप्रधान म्हणून शपथ घेतली. ते लोकशाही आघाडीचे प्रमुख आहेत आणि भारतीय जनता पक्षाचे ज्येष्ठ नेते आहेत. अत्यंत आपल्या भारत देशाला विज्ञान आणि तंत्रज्ञानामध्ये आर्थिक संरक्षणदृष्ट्या प्रबल जगामध्ये सत्ता बनवण्यासाठी त्यांचा सतत प्रयत्न असतो. आणि विशेष म्हणजे शाळेतले विद्यार्थी हे भावी आधारस्तंभ आहेत भारताचे, भावी शास्त्रज्ञ आहेत, अर्थतज्ञ होणार, उद्योजकामध्ये भारताला जगामध्ये उज्ज्वल आणि यशस्वी करणार, अशी त्यांची तुमच्या विद्यार्थ्याकडून काय असते, सतत अपेक्षा असते. आणि यांच्या नेतृत्वाखाली आपला भारत देशाचं कार्य उत्कृष्टपणे जगामध्ये चाललेलं आहे. खंबीरपणे ते आपल्या देशाचे नेतृत्वपणे धुरा सांभाळत आहेत. चला तर मग आज आपण केंद्रीय कार्यकारी मंडळाविषयी माहिती पाहूया. मित्रांनो, संघ शासनाची रचना कशी असते पाहूया. पहिला असतात राष्ट्रपती.
तिथं दिसते बघा चौकोना कोपऱ्यामध्ये वरती राष्ट्रपती. हे संविधान म्हणजे घटना आहे. राष्ट्रपती हे घटनेने भारताचे प्रमुख असतात. कायद्याने ते भारताचे प्रमुख राष्ट्रपतीच असतात. आपण शिकवताना पाहूया. नंतर त्याच्यानंतर असतात कायदेमंडळ. कायदेमंडळाचे दोन भाग असतात, एक लोकसभा आणि राज्यसभा. पाहून गेल्या तसाला पाहिलं, लोकसभा आणि राज्यसभा. दुसरा आहे कार्यकारी मंडळ. कार्यकारी मंडळामध्ये प्रधानमंत्री आणि त्यांचे सहकारी मंत्रिमंडळ कामकाज पाहत असतं या ठिकाणी. तर आपण पाहूया राष्ट्रपतीविषयी माहिती. राष्ट्रपतींची वैशिष्ट्ये. राष्ट्रपती हे भारताचे सर्वोच्च प्रमुख असतात. भारताचे राष्ट्रपती भारतीय प्रजासत्ताकाचे प्रतिनिधित्व करतात. संविधानाने राष्ट्रपतींना देशाची संपूर्ण कार्यकारी सत्ता दिलेली असते आणि त्यामुळे राष्ट्रपती पद हे देशातील सर्वोच्च पद आहे. सगळ्यात महत्त्वाचं पद कोणतं? राष्ट्रपती हे भारतातील. देशाचा संपूर्ण कारभार राष्ट्रपतींच्याच नावाने चालतो. प्रत्यक्षात मात्र प्रधानमंत्री व मंत्रिमंडळ राज्यकारभार करतात प्रत्यक्षात. हे एक आपल्या लोकशाहीचं वैशिष्ट्य आहे. राष्ट्रपती नामधारी संविधानात्मक प्रमुख असून प्रधानमंत्री हेच कार्यकारी प्रमुख असतात. भारतीय संविधानाचे रक्षण करणे ही राष्ट्रपतींची महत्त्वाची जबाबदारी असते. मग चला तर पाहूया एवढ्या मोठ्या महान व्यक्तीची निवड कशी होते, याच्याबद्दल उत्सुकता आहे नाही आपल्याला? तर मित्रांनो, राष्ट्रपतींची निवड प्रत्यक्ष जनतेकडून होत नाही. आपण पाहिलं गेलं तसाला लोकसभा आणि राज्यसभा यांचे जे सदस्य असतात ते प्रत्यक्षपणे कसे निवडून येतात हे आपण पाहिलेलं आहे. सर, राष्ट्रपती निवड प्रत्यक्ष जनतेकडून होत नाही. संसदेच्या दोन्ही सभागृहांचे सदस्य, राज्यांच्या विधानसभांचे सदस्य यांच्याकडून राष्ट्रपतींची निवड होत असते. संसदेच्या आणि विधानसभांचे सदस्य मिळून या गटाला निर्वाचन मंडळ असे म्हणतात. अशा प्रकारे राष्ट्रपतींची निवड संसदेच्या दोन्ही सभागृहाचे सदस्य आणि राज्यांच्या विधानसभांचे सदस्य यांच्याकडून राष्ट्रपतींची निवड होत असते. आणि संसदेच्या आणि विधानसभांचे सदस्य मिळून या गटाला काय म्हणतात? निर्वाचन मंडळ. आता पात्रतेच्या अटी कोणत्या? ती व्यक्ती भारताचा नागरिक असावी लागते. त्यांच्या वयाची 35 वर्षे पूर्ण झालेली असावी लागतात. आता त्याच्यामध्ये पुढे आहे महाभियोग. राष्ट्रपतींचा कार्यकाल 5 वर्षांचा असतो. मित्रांनो लक्षात ठेवा, निवड कशी होते, पात्रता कशी असते राष्ट्रपतीच्या पदांची. महाभियोग म्हणजे काय? तर राष्ट्रपतींचा कार्यकाळ 5 वर्षे असतो. राष्ट्रपतींचे एखादे वर्तन संविधानाचा भंग करणार असेल तर त्यांना मुदतीपूर्वी पदावरून करण्याचा अधिकार संसदेला असतो. पहा, राष्ट्रपतीपद सर्वोच्च पद असलं तरी मुदतीपूर्वी राष्ट्रपतींना पदावरून दूर करण्याचा अधिकार संसदेला असतो. पण केव्हा? एखादे वर्तन संविधानाचा भंग करणारे असेल तर, घटनाबाह्य असेल तर लोकसभा त्यांना पदावरून दूर करू शकते. संसदेच्या एका सभागृहाने महाभियोगाचा प्रस्ताव मांडल्यास दुसरे सभागृह त्या आरोपांची चौकशी करते. दोन्ही सभागृहांच्या विशेष बहुमताने राष्ट्रपती पदच्युत होतात. यालाच काय म्हणतो? महाभियोग. यालाच आपण म्हणतो महाभियोग. आता राष्ट्रपतीचे कामे आणि अधिकार काय? राष्ट्रपतीची कामे कोणती आणि अधिकार काय? तर पहिलं काम राष्ट्रपतीचे कायदेविषयक अधिकार. कायदेविषयक अधिकार कोणते? संसदेचे अधिवेशन बोलावणे, अधिवेशन स्थगित करणे, संसदेला संदेश पाठवणे, लोकसभा मुदतीपूर्वी बरखास्त करणे काही कारणास्तव, दोन्ही सभागृहांची संमत केलेले विधेयकावर स्वाक्षरी करणे. भारतीय संविधानाचे रक्षण करण्याची मोठी जबाबदारी राष्ट्रपतीपदावर असते. दुसरं आहे कार्यकारी अधिकार कोणते? प्रधानमंत्री व मंत्रिमंडळाची नेमणूक करणे, राज्यांचे राज्यपाल, मुख्य निवडणूक आयुक्त व अन्य महत्त्वाच्या पदावरील व्यक्तींच्या नेमणुका राष्ट्रपतीच करतात. आता कार्यालयीन अधिकार कोणते? सर्वोच्च उच्च न्यायालयाच्या न्यायाधीशांच्या नेमणुका करणे. बाकी महत्त्वाचं पद आहे. सर्वोच्च न्यायालयाने शिक्षा दिलेल्या व्यक्तीची शिक्षा कमी करणे वा रद्द करणे. एखाद्या व्यक्तीला जर सर्वोच्च न्यायालयाने शिक्षा दिली तर ती कमी करणे आणि रद्द करण्याचा अधिकार राष्ट्रपती महोदयांना असतो. किती महत्त्वाचा पाहताना अधिकार आहे. आता संरक्षणविषयक अधिकार कोणते? तिन्ही सेनादलांच्या प्रमुखाची नेमणूक राष्ट्रपती करतात. युद्ध, आक्रमण व शांतता यांच्या बाबतीत निर्णय घेणे हे राष्ट्रपतीचंच काम असतं मंत्रिमंडळाच्या सल्ल्यानं. आणि माहिती आहे का मित्रांनो, राष्ट्रपती हे भारताच्या तिन्ही सेनादलाचे सरसेनापती, सर्वोच्च प्रमुख असतात. कायदेशीर राष्ट्रपतीच असतात त्यांचे प्रमुख. आता आणीबाणीविषयक अधिकार. एखाद्या वेळी देशामध्ये पूर, भूकंप, अंतर्गत बंडाळी, अस्थिरता, अशांतता, राजकीय वैमनस्यता वाढत चालली असेल किंवा परकीय आक्रमण झालेलं असेल किंवा परकीय आक्रमणाचा धोका असेल तर अशा वेळेला राष्ट्रपती आणीबाणीविषयक अधिकार जाहीर करतात. त्यामध्ये त्यांची कामं कोणती असतात? देशात संकटमय परिस्थिती निर्माण झाल्यास राष्ट्रपतींना आणीबाणी पुकारता येते. आणीबाणी तीन प्रकारची असते मित्रांनो. एक राष्ट्रीय आणीबाणी, घटक राज्यातील आणीबाणी म्हणजे राष्ट्रपती राजवट त्याला म्हणतो, आणि आर्थिक आणीबाणी.
आता उपराष्ट्रपती. उपराष्ट्रपती संसदेच्या दोन्ही सभा सदस्याकडून निवड होते. संसदेची दोन्ही सभागृह, लोकसभा आणि राज्यसभा यांच्याकडून उपराष्ट्रपतींची काय होते? निवड होते. राष्ट्रपतींच्या अनुपस्थित त्यांची कामे कोण पाहतं? राष्ट्रपती. काही कारणास्तव राष्ट्रपती परदेशात गेले किंवा काही कारणास्तव काम करण्यास असफल असतील तर अशा वेळेला त्यांच्या गैरहजेरीत उपराष्ट्रपती त्यांच्या वतीने काम पाहणार. त्यांना जेवढे अधिकार असतात त्यावेळी तेवढेच त्यांनाही अधिकार असतात. आणि उपराष्ट्रपती पदासाठी वयाची 35 वर्षे पूर्ण केलेली असावी लागतात. आता प्रधानमंत्री आणि मंत्रिमंडळ. आता निवड पाहूया. तुम्हाला माहिती आहे, लोकसभेच्या निवडणुकीत ज्या पक्षाला किंवा आघाडीला बहुमत मिळते त्यांच्या नेत्यांची प्रधानमंत्री म्हणून राष्ट्रपती निवड करतात. जसं आता लोकशाही आघाडी सरकार आहे किंवा भारतीय जनता पक्षाचं सरकार आहे, त्यांच्या पक्षाचे उमेदवार जास्त निवडून आले, अशा पक्षाचा जो व्यक्ती नेता म्हणून जो असतो त्यांना पंतप्रधान काय करतात? शिफारस करतात सदस्य, आणि राष्ट्रपती त्यांची प्रधानमंत्री म्हणून नेमणूक करतात. प्रधानमंत्री आपल्या विश्वासू व कार्यक्षम सहकाऱ्यांची मंत्री म्हणून निवड करतात. प्रधानमंत्र्यांची नेमणूक झाल्यानंतर प्रधानमंत्री आपले विश्वासू सहकारी, कार्यक्षम व्यक्ती यांना मंत्रिमंडळात घेतात आणि मंत्रिमंडळाला व्यक्तींना खाते वाटप देतात. त्यांना राष्ट्रपती मंत्रिमंडळपदाची शपथ देतात. राष्ट्रपती मंत्र्यांना शपथविधी कोण देतात? राष्ट्रपती. मंत्रिपदी नेमलेले व्यक्ती संसदेचे सदस्य असणे आवश्यक असते. जर एखादी व्यक्ती संसदेची सदस्य नसेल त्यांना 6 महिन्यांच्या आत सदस्यत्व मिळवावं लागतं. आता प्रधानमंत्र्यांची कामं कोणती पाहूया. अनुभवी व कार्यक्षम सहकाऱ्यांची मंत्री म्हणून निवड होते. खाते वाटप करणे, सर्व खात्यामध्ये समन्वय साधणे, सुसूत्रता आणणे, त्यांच्या कारभारावर कार्यक्षमतेवर देखरेख ठेवणे, कार्यकारभार नीट होतो की नाही हे पाहणे, हे पंतप्रधान मंत्रिमंडळ नियंत्रण ठेवत असतात. मंत्रिमंडळांच्या बैठकांचे अध्यक्षपद स्वीकारणे, मंत्रिमंडळाचे नेतृत्व करणे, एखादं संकट असेल आपत्ती काळात जनहितांचे निर्णय घेणे. आता आपत्ती काळ आहे पहा कोणता आहे? कोरोना किंवा शेजारी राष्ट्राकडून आपल्याला सतत उपद्रव होत असतो, त्यावेळेला आपले पंतप्रधान मंत्रिमंडळाच्या सहकार्यानं जनहिताचे निर्णय घेत असतात. आंतरराष्ट्रीय क्षेत्रात देशाची प्रतिमा उंचावणे, आपला देश काय कार्य करतो, मानवतेच्या कल्याणासाठी काय कामं करतात, त्याच्यामध्ये आरोग्य आलं, आर्थिक आलं, जनकल्याण आलं, साक्षरता आलं, यासाठी विश्वबंधुत्व निर्माण करणं, यासाठी आपण किती करतो, हे आपल्याला देशाची प्रतिमा दुसऱ्या देशामध्ये उमटवावी लागते, ती उंचवावी लागते. हे पंतप्रधानाचं काम आहे. आता मंत्रिमंडळाची कामे, कायदे निर्मितीत पुढाकार घेणे, कायद्यांचे प्रस्ताव तयार करणे, त्यावर चर्चा करून सभागृहात मांडणे. समजा एखादा कायदा मांडायचा, आपण पाहिलं गेल्या सर कायद्याची निर्मिती कशी होते, त्यांचे प्रस्ताव कसे मांडतात, त्यावर चर्चा कशी होते, हे मंत्रिमंडळाचं काम आहे. विविध विषयांबाबत धोरणे ठरवून ती संसदेकडून मंजूर करून घेणे आणि जी धोरणं ठरवले, निश्चित केले, त्यांची अंमलबजावणी करावी लागते. आता संसद मंत्रिमंडळ कसे नियंत्रण ठेवते पोरांनो? एक, चर्चा व विचारविनिमय. कायदा निर्मितीच्या काळात संसद सदस्य मंत्रिमंडळाच्या धोरणात त्रुटी दाखवून देतात. नंतर प्रश्नोत्तरे. अधिवेशन काळात संसद सदस्य मंत्रिमंडळाला विविध प्रश्न विचारून नियंत्रण ठेवतात. आपण टीव्हीला पाहिलं असेल पहा, संसदेचे अधिवेशन चालू असेल तर मंत्री महोदय प्रश्न विचारल्यावर उत्तरं देत असतात आणि काही विरोधी संसदेचे सदस्य मंत्रिमंडळाला प्रश्न विचारून शंका निरसन करत असतात, शासनावर टीका करतात, निषेध करतात. संसद सदस्यांनी विचारलेल्या प्रश्नांची उत्तरं देणे हे मंत्रिमंडळावर बंधनकारक असते. आता शून्य प्रहार एक असतो पहा मंत्रिमंडळावर, शून्य प्रहार. अधिवेशनाच्या काळात प्रश्नोत्तराच्या तासानंतरचा दुपारी 12 ते 1, नीट ऐका, अधिवेशन काळात प्रश्नोत्तराच्या तासानंतरचा तास जो असतो दुपारी 12 ते 1, हा काळ शून्य प्रहर मानला जातो. या काळात सार्वजनिकदृष्ट्या हिताच्या विषयावर संसदीय सदस्य प्रश्न विचारतात. अधिवेशनाचा ठराव. संसदेचे सदस्य मंत्रिमंडळावर अविश्वासाचा ठराव मांडू शकतात. ठराव संमत झाल्यावर मंत्रिमंडळाला राजीनामा द्यावा लागतो. मित्रांनो, हे पाहिलं आपण. आता एखाद्या वेळेस ते म्हणतात आमचा मंत्रिमंडळावर विश्वास नाही असे म्हणून संसद सदस्य अविश्वासाचा ठराव मांडू शकतात आणि तो बहुमताने संमत झाल्यास मंत्रिमंडळाला राजीनामा द्यावा लागतो. आणि कार्यकारी मंडळाच्या नियंत्रणाखाली मोठी नोकरशाही असते. नोकरशाहीच्या रचनेचा अभ्यास आपण सहाव्या प्रकरणात करणार आहोत, कारण एवढ्या मोठ्या कार्यकारी मंडळाने घेतलेले नियंत्रण घेतलेले निर्णय त्याचं अंमलबजावणी सर्वसामान्य जनतेपर्यंत पोचवणं हे काम खरं असतं नोकरशाहीचं. म्हणून आपल्याला मला तर असं म्हणावं असं वाटतं, नोकरशाही जर चांगली असेल तर शासनाने घेतलेले निर्णय सामान्य जनतेपर्यंत, गोरगरिबापर्यंत पोचतात आणि त्यांची जर चांगली अंमलबजावणी झाली तर सुनियंत्रित शासन असं म्हटलं जातं. जनतेच्या कल्याणाकारी, जनतेच्या कल्याणासाठी शासन आपल्या दरबारी असं म्हटलं जातं. म्हणून नोकरशाहीसुद्धा चांगलं असणं महत्त्वाचं असतं. म्हणून मंत्री महोदयाच्या मदतीला सचिव दर्जाचे अधिकारी असतात. मग त्यांच्यामार्फत कलेक्टरपासून पार गावच्या ग्रामसेवक आणि तलाटेपर्यंत नोकरशाही जी असते सर्व कामकाज काय करत असतात, पाहत असतात. याचा अभ्यास, नोकरशाहीच्या रचनेचा अभ्यास आपण पुढच्या प्रकरणात पाहणार आहोत. मुलांनो, आज आपण काय पाहिलं? संसदीय कार्यकारी मंडळ, केंद्रीय कार्यकारी मंडळ आपण पाहिलं. त्याच्यामध्ये राष्ट्रपती, त्यांची निवड, नेमणूक, त्यांची वैशिष्ट्य, त्यांचे अधिकार, कामे, पात्रता आपण पाहिली. तसेच उपराष्ट्रपतींची निवड, पात्रता, त्यांची कामे आपण पाहिलेली आहे आणि त्यांचा कार्यकाल किती असतो. पंतप्रधानांची निवड, मंत्रिमंडळ यांची कामे कोणती आणि नोकरशाही कशी कामं करते यशस्वी, हे आपण काय केलेलं पाहिलेलं आहे. असा हा पाठ सुंदर आहे, तुम्हाला आवडला असेल धडा सखोल वाचा, धडा सखोल वाचा आणि प्रश्नांची उत्तरे छान द्या. हे लक्षात ठेवायचं आहे. प्रश्न उत्तरे व्यवस्थित लिहा. आलं नाही लक्षात? आणि तुमच्या याच्यामध्ये जे काही उपक्रम दिलेले आहेत तर पहा, तुम्हाला जाता जाता एक सांगतो मी. मी प्रधानमंत्री झालो तर, मी प्रधानमंत्री झालो तर या विषयावर 10-15 ओळी लिहू शकाल का? मी पंतप्रधान झालो, मी राष्ट्रपती झालो तर 10-15 ओळी लिहू शकाल का आपण? तुमच्या मनातील कल्पना लिहा पाहू. किंवा माझ्या वर्गाच्या मंत्रिमंडळाने कसे काम करावे? आपण वर्गामध्ये असतो की नाही, मग आपल्या वर्गात मंत्री असतात, शिस्तमंत्री, अभ्यासमंत्री, सांस्कृतिक मंत्री, क्रीडामंत्री हे मंत्री असतात. आणि मग काय करतात ते वर्ग शिक्षकांच्या मदतीनं हे मंत्रिमंडळ असतं आणि आपला वर्ग आपण काय करतो, छान चालवतो. एक आदर्श वर्ग आपण निर्माण करण्याचा प्रयत्न करतो. आणि माझ्या वर्गाच्या मंत्रिमंडळाचे असे काम करावे असं तुम्हाला जर वाटत असेल तर तुम्ही काय करा, ते काम करा. आणि दुसरं, आत्तापर्यंत जे भारताचे सन्माननीय राष्ट्रपती झाले त्यांची चित्रे आणि माहिती तुम्ही मिळवू शकाल का?
भारताच्या आतापर्यंतचे जे राष्ट्रपती झालेले आहेत त्यांची चित्रे व माहिती तुम्ही मिळवू शकाल का? बघा, मिळालं तर इंटरनेटवर तुम्हाला छान माहिती मिळेल. आणि दुसरं, आपण पंतप्रधानांना शपथविधी राष्ट्रपती देतात, मंत्रिमंडळांना राष्ट्रपती देतात हे पाहिलं, पण राष्ट्रपतींचा शपथविधी तुम्ही कधी पाहिला का? राष्ट्रपतींना शपथविधी कोण देतं हे पुस्तकात नाही दिलेलं, मीच सांगत नाही तुम्हाला. तर राष्ट्रपतींना दिल्या जाणाऱ्या शपथेचा मसुदा तुम्ही मिळवा आणि तुमच्या शिक्षकांच्या मदतीनं ही माहिती मिळवा. पाठ तुम्हाला आवडला असेल, तुम्हाला मी स्वाध्याय पण दिलेला आहे, लक्षात ठेवायचं. सर्वांना कळालं? नमस्कार, जय हिंद.